श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा तू आलास का? आता शांत बसून राहा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याच्या नशिबात खूप उशिरा फळ आहे त्यामुळे लोक त्यांना खूप कमी लेखतात. पण बाळा लक्षात ठेव, उशिरा येणारा दिवस हा कायम मोठाच असतो. बाळा, संधी आणि सूर्योदय या दोघांमध्येच एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा उशिरा जग येणाऱ्यांना, उशिरा झोप येणाऱ्यांना ह्या दोन्ही मिळत नाही. बाळा, माणसाने कोणत्याच गोष्टीचा गर्व करू नये, कारण एक दिवस वेळ सगळ्यांची बदलते. आपल्या आपल्या वागण्यात सत्य असले की आयुष्यात कुठेतरी त्याचे फळ मिळतेच. स्वामी म्हणतात, चांगले कर्म आणि चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात किती दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. बाळा, आले का लक्षात? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, मला इतके कधीच देऊ नका की माझ्यात अहंकार यावा, पण एवढा आशीर्वाद नक्की द्या की फक्त संकटाच नव्हे तर आनंदातही मी तुमच्या चरणाजवळच असावे. तेव्हा स्वामी म्हणतात, हो बाळा, किती करशील माझी सेवा? तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा ऐका आता. बाळा, जेव्हा काही माणसांना तुमच्यातले चांगले सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातले वाईट सांगायला सुरुवात करतात. स्वामी म्हणतात, बाळा, कोणाच्या असण्यात नसल्याने कोणाला कधीच काही फरक पडत नसतो. जरी तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधत जाईल. म्हणून बाळा, माणसे ओळखायला शिका. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, मी माझ्या आयुष्यात काही नवीन गोष्टी करायला गेलो तर लोक मला नावं ठेवतात, पण त्यांच्याकडे लक्षच देत नसतो. माझ्या कामात मी स्वतःला गुंतवून घेतो. स्वामी म्हणतात, बाळा, असेच करायचे, लोकांकडे लक्ष द्यायचेच नसते. लोक काय बोलत राहतील, आपण मात्र गप्प बसून राहायचे. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, स्वामीराया, अजून सांगा ना. बाळा ऐक तर हा, काही लोक अशी आहेत की त्यांच्याजवळ पैसा, संपत्ती, घर असते, पण देवाला मात्र विसरतात. पण त्यांना कळायला पाहिजे की हे तर आपल्याला परमेश्वराने दिलेले आहे, त्याला कसे विसरून चालेल? बाळा, बरोबर आहे ना? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, अगदी बरोबर आहे. स्वामीराया, आमचे आधार तुम्हीच आहात, बाकी आम्हाला आधार कोणाचाच नाही. आमच्यावर तुम्ही लक्ष ठेवता, आमचे तुम्ही रक्षण करता, आमचा योगक्षेम चालवता, आम्हाला काही तुम्ही कमी पडून देत नाही. दुसऱ्यांचे पाय धरण्याची गरजच लागत नाही. स्वामी, हे सर्व तुमच्यामुळेच होते. तुम्ही असताना आम्हाला कशाचीच कमतरता नसते. फक्त तुमचे नाव घ्यायचे की आम्हाला हवी असलेली गोष्ट मिळते. खरोखर स्वामीराया, आम्ही खूप भाग्यवान आहोत. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, हे बघ बाळा, जो भक्त परमेश्वराची मनापासून भक्ती करतो, विश्वास ठेवतो, त्याला परमेश्वर कधीच काही कमी पडून देत नसतो. कोणत्या ना कोणत्या रूपात भक्ताला मदत करतोच. म्हणून भक्ताने पण देवावर अखंड विश्वास ठेवायला पाहिजे ना. असे म्हणायचे की माझा परमेश्वर तो बघून घेईल, बघून घेईल, त्याला काळजी माझी असेल. विश्वास ठाम पाहिजे मनात, तरच परमेश्वर आपला होतोच आणि सर्व काही आपले ऐकतो. त्यासाठी थोडा वेळ भगवंताच्या चरणी लीन होणे महत्त्वाचे असते. थोडा वेळ भगवंताला द्या, त्याची प्रार्थना करा, मनापासून त्याचे नाव घ्या. बघा भगवंत तुम्हाला कोठे नेऊन ठेवेल ते. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुम्ही माझ्याशी बोला. आज काय घडले, संध्याकाळी काय घडले ते सर्व तुम्ही मला सांगा. पण बाळा, तुम्ही एकटे नसता, आम्ही असतो तुमच्याबरोबर. तुम्ही कुठेही जा, पण आम्ही तुम्हाला दिसू शकणार नाही. तेव्हा आम्हाला फक्त ओळखले पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, जे जे घडते ते ते ईश्वराच्या इच्छेने घडत असते. आनंदाने आयुष्य जगता आले पाहिजे. माझ्याकडे अमुक नाही, तमुक नाही, इतरांकडे आहे, मग माझ्याकडेच का नाही, परमेश्वर का माझे ऐकत नाही, असे नाही म्हणायचे. अरे परमेश्वर तुम्हाला चांगलीच गोष्ट देणार आहे, पण थोडा उशीर लागतो. भगवंताचे पण भक्त असतात, त्यांची काळजी घ्यायला कोणी नसते, भगवंत असतो. भगवंताला दुसऱ्या भक्तांकडे पण जावे लागते, तेव्हा थोडा उशीर होणारच, पण तुमचे कायमचेच चांगले करणार आहे भगवंत. हे माझे वाक्य बाळानो लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळानो, तुमची हाक परमेश्वरापर्यंत पोचली पाहिजे. इतके त्याचे नामस्मरण करा, त्याच्या नामात तल्लीन व्हा. ज्याला आयुष्यात पुढे जाण्याची वाट सापडत नाही आणि जर सापडली तर त्या वाटेवर काटे असतात, पण जायचे कसे? तर भगवंत सारे काटे सहज काढून टाकतो आणि तुम्हाला जाण्यासाठी वाट मोकळी करतो. समजले का बाळानो? म्हणून तुम्ही परमेश्वराची भक्ती कधीच सोडू नका. बाळा, भगवंत काय म्हणतो की ज्या ज्या वेळी तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा मला कळकळीने हाक मारत जा, आम्ही लगेच धावून येऊ. आणि बाळा, खरोखर भगवंताचे नाते आणि आपले नाते खूप चांगले आहे. अरे बाळानो, कठीण प्रसंगात भगवंत कोणत्या ना कोणत्या रूपात धावून येतोच, पण आपली लोक नुसते पाहत असतील. स्वामी म्हणतात त्या बाळाला, बाळा, तुला अनुभव आला असेल ना कधीतरी? होय स्वामीराया. तेव्हा तो स्वामींना बाळ म्हणतो की स्वामीराया, एक दिवस माझी आई खूप आजारी होती.
तिला दवाखान्यात न्यायला माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते. तर स्वामीराया, तुम्ही त्या डॉक्टरचे रूप घेऊन माझ्या आईला बरे केलेत, पण इतर लोक माझ्या मदतीसाठी कोणी आले नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जगात कोणी कोणाचे नसते, भगवंत आपला असतो. तर बाळा, आता तू घरी जा आणि शांतपणे झोप. श्री स्वामी समर्थ.